मी आज कच्ची दाबेली बनवणार आहे, तर त्यासाठी चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे चांगले धुवून घ्यायचे आहेत. चांगले धुवून बटाटे चांगले धुवून घ्यायचे, माती वगैरे चांगले काढून स्वच्छ करून घ्यायचे. अगोदर बटाट्याला चांगल्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या, मऊ शिजवून घ्यायचे चांगले. बटाटा उकडाय ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण दाबेलीचा मसाला तयार करून घेऊ. चांगला असं भाजून घ्यायचं कडक होईपर्यंत. मसाला भाजून झालेला आहे. आता कढईतच पाच मिनिटं थंड व्हायला ठेवून नंतर याची पावडर करून घ्यायची. मग बारीक पावडर करून घ्यायची. बारीक पावडर करून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये आपण मिरची पावडर, मीठ टाकून घेऊ. काळे मीठ घालायचे थोडंसं, एक चमचा मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. परत एकदा हे चांगलं फिरवून घ्यायचं, म्हणजे मसाला चांगला मिक्स होतोय. आता आपल्याला हिरवी चटणी बनवायची, तर त्यासाठी कोथिंबीर चांगली निवडून घेतलेली आहे. आता हे आपण याचे बारीक पेस्ट करून घेऊ. चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा एक सात आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता आपल्याला हिरवी चटणी बनवायची, तर त्यासाठी आपण हे डाळ बारीक वाटून घ्यायचे. याच्यामध्ये चार मिरच्या टाकते आणि एक चार पाच लसणाच्या पाकळ्या. अगोदर हे चांगलं बारीक करून घेऊ. डाळ चांगलं बारीक झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून पाणी घालून चांगलं बारीक करून घ्यायचं. परत एकदा याच्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकायचं.
कच्च्याने दाबी हो तर खेळू का?
कच्चे दाबेली होस तर खेळतो का? बरं चालतंय. चवीपुरतं मीठ टाकायचं चटणीमध्ये. आपली हिरवी चटणी तयार आहे. ह्याला आता आपण काढून घेऊ एका भांड्यात. खास हा माधवच्या आवडीचा पदार्थ आहे बरं का, कारण त्याला खूप आवडते हिरवी चटणी. त्याच्यामध्ये थोडंसं हे भांडं धुवून थोडंसं पाणी घालायचं. आता हे चिंचेचं आपण बिया आणि ह्याच्या शिरा काढून घ्यायच्यात चांगल्या. हे चिंच आपण सत्तर ग्रॅम घेतलेले आहे. एक पाच मिनिटं ह्याला चांगलं भिजाय ठेवून मग धुवून घ्यायचे चांगलं स्वच्छ.
पन्नास ग्राम खजूर घेतलेले आहे, तर ह्याच्या बिया अशा काढून घ्यायच्या अगोदर. चांगले निवडून घेतलेले. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊ. चिंच अशी चांगली एक दोन मिनटं भिजवली नाही, सगळं धूळ वगैरे रेषा बिशा सगळं कचरा ह्याच्यामधून चांगला धुवून जातो, म्हणून करता चिंच चांगली धुवून घे. पाण्यानं चांगलं स्वच्छ करायचं. बटाटे आपले चांगले मऊ शिजलेले, आता हे काढून घेऊ. आता चिंच गुळाची चटणी बनवायची तर आधी हे कुकरला लावून घ्यायचे. चिंच घातल्या तर गूळ एक वाटी घालायचा आणि ओलं खजूर एक पन्नास ग्राम आपण निवडून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. एक ते दोन शिट्ट्या होऊन द्यायच्या चांगल्या, म्हणजे पटकन चांगलं गाळ. बटाटे सोलून घेते. आता आपला बटाटा सोलून झालेला आहे, थोडासा अजून गरमच आहे, तर जरा थंड झाला की त्याला खिसून घेते.
आजी,
काय नाही
कशी दाबेली झाली?
नाही आता होते ना, एक दहा मिनिटं थांबणार नाही. ह्याच्यामध्ये थोडं दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल थोडं गरम झालं की मसाला जास्त कडक होऊन द्यायचा नाही. मसाला चांगला तळून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊ. आपला मसाला मस्त एकदम तयार झालेला आहे. वरून अशी कोथिंबीर टाकून घ्यायची थोडी आणि नंतर परत एकदा हलवून घ्यायची. तर हे ताटामध्ये आपण हा सारण सगळं काढून घ्यायचंय. आता आपण सारण थोडं थंड होतोर गुळाची चटणी तयार करून घेऊ. थोड्या वेळ भांड्यात काढून ठेवू म्हणजे पटकन थंड होईल चटणी. मस्त शिजून मऊ झालेलं आहे. थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं.
पैसा पैसा पैसा.
त्याला असं मस्त चांगले पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामध्ये चांगलं असं गाळून घ्यायचे. आट मग टेस्ट बघायची. बघ बरं, बघ बरं, हां बघ, बस तेवढीच बघ.
आता हे डाळिंब आपण सोलून घ्यायचे. एक चमचा मिरची पावडर घालायची, थोडंसं मीठ. बघू शकता तुम्ही आपली आंबट गोड चटणी कशी झाली ती. एकदम अशी लय पातळही नाही आणि लय घट्टही नाही, पावाला बसेल असे बनवलेले आहे. कलरही छान आलेला आहे. आपण हे लादी पाव आणलेले आहेत, तर ह्याला कट करून घ्यायचं अगोदर. एका साईडला अशी हिरवी चटणी लावून घ्यायची, चटणी भरपूर लावायची
पाणी.
कारण चटणीने टेस्ट वाढते. एका साईडला लाल चटणी आंबट गोड, त्याच्यानंतर हे सारण असं भरून घ्यायचं. त्याच्यानंतर हे शेंगदाणे आपण अर्धा अर्धे केलेत ना कडक, ते असे भरून घ्यायचे आणि नंतर हे डाळिंब. थोडंसं चारी साईडने ह्याला चांगलं शेकून घ्यायचं.
धरायला शिकवलं.
चांगलं असं हे चारी बाजूने सगळं मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं, चांगलं चांगलं सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचं. त्याच्यामध्ये चांगलं असं बुडवून घ्यायचं.
कशी? कशी?
Subscribe now and press the bell icon.